हां हां आईच्या रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे आज आपण कोथिंबीर वडी करणार आहोत मी कोथिंबीरची एक जुडी घेतली आहे तिला पहिलं साफ केली नंतर तिला धुवून सुकवून घेतली आणि सुकवून घेतल्यानंतर मग हे तिचं मी कट करून ठेवलेली आहे ओके आणि तीन मिरच्या घेतल्या त्याचं मिरचीचं पाणी करून ठेवलं नंतर त्याच्यामध्ये काय काय मी ॲड करणार आहे लाल मसाला करणार आहे जिरं करणार आहे हिंग पावडर हळद आणि मीठ आणि हे तांदळाचं पीठ आहे आणि हे तेल आहे हे ती हे तीळ आहेत आणि हे पीठ आहे हे, हे, हे सर्व मी ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि आता ही म्हणजे आता ही कोथिंबीर वडी बनवते आणि आपण हे सगळं त्यामध्ये टाकणार आहोत मिक्स करणार आहोत त्याला आपण हे सगळं जे आपण हे घेतलेलं आहे हे सगळ्या मसाले टाकणार आहोत सर्व एकत्र आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता हे जे आपल्याला जे मिरचीचं पाणी केलं आहे ते आपण यात टाकणार आहोत त्यानंतर हे तांदळाचं जे मी पीठ केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकणार आहे दो तांदळाचं पीठ टाकल्यामुळे काय होतं जी वडी असते ती कुरकुरीत बनते आणि नरम नाही बनत ओके थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर त्यामध्ये आपलं हे बेसन पीठ ॲड करायचं बेसन पीठ मी सगळंच त्याला साळण वगैरे ठेवलेलं आहे ते डायरेक्ट मी आता त्यामध्ये ॲड करणार आहे <hah> आपल्याला जेवढं घट्ट करता येईल तेवढ्या पद्धतीने आपण त्याला मळायचं असतं या पद्धतीने आपण असं हे गोळा तयार करणार आहोत आता हा मी गोळा पूर्ण मळत आहे यामध्ये थोडं आणखीन थोडंसं पीठ ॲड करणार मी गॅस चालू केला आणि त्यावर अशा ह्या वड्या करून ठेवल्या त्यावर थोडंसं तीळ टाकलं आणि आता ह्या वड्या वापरायला ठेवल्या हे पाणी उकळलं की मग आपली वडी शिजली की नाही ना, ते आपल्याला नंतर कळतं ओके आता ह्यावर आता ही वडी करताना आपण ह्याच्यावर काय करायचं झाकण लागायचं झाकण लागल्यानंतर लवकर ती वडी शिजली निघते शिजून निघते हे बघा अजून वाफवले वापतच चाललेले अजून काही शिजली नाही ती त्यावेळे मी झाकण काढलेलं आहे अजून ती शिजतच आहे ते बघण्यासाठी मी झाकण काढले ते अजून झाले की नाही अजून ती वाफनी अजून शिजली नाही आहे त्यामुळे कोथिंबीर वडी जरा वाफायला आणि शिजायला जरा वेळ लागते पाणी गरम झालं ती व्यवस्थित शिजली जाते पटकन होते थोडं शिजू द्या तिला मग चांगली लागते ती तुम्ही नुसती पण खाऊ शकता किंवा फ्राय पण करू शकता वडीला किंवा आपली आता आपण सुरी टाकून म्हणजे जर सुरी ह्याच्यामध्ये घालून किंवा चमचा घालून तुम्ही बघू शकता जे ह्याला जर हे पीठ चिकटलं तर समजायचं की ही शिजली नाही पण ह्याला आता पीठ नाही ला लागत आहे म्हणजे ही शिजलेली आहे वडील हिला आता गॅस बंद करायचा आणि नंतर हिला थंड करायची थंड करून नंतर कट करणार आता या वडील मी खाली का उतरवलं आहे आणि आता मी बघते की पूर्ण खरंच शिजलं आहे का बघा आराम के साथ ती निघते बाजूला होते म्हणजे ह्याचा अर्थ आहे की मी शिजली आहे आता या थोडं थंड होऊ द्या हे थंड झाल्यानंतर मी कट करते आणि नंतर तुम्हाला फ्राय करून पण दाखवते की वरी कशी दिसते किती छान होते तुम्ही पण खाऊ शकता आता श्रावण महिना येणार ना तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आता काही नाहीतरी वड्या भजी काही ना काहीतरी बनवलं जातं आणि आपल्याला आपली नेहमीच्याच घराची पद्धती जी असते ना त्या त्या वे त्या त्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरी जर टेस्ट बनवून खायची इच्छा झाली तर असं बनवून खाऊ शकता आपल्याच घरचं आपल्याला कधी कधी आवडत नाही ना त्यामुळे दुसऱ्यांच्या इकडे काय बनवलं असेल तर ती आपल्याला आवडतं करून आणि ती खाल्लं पण जाते घरामध्ये त्यामुळे तुम्ही पण अशी वडी बनवू शकता हे बघा मी वड्यांना आता कट केलेलं आहे किती सुंदर कट झालेलं आहे दिसतंय तुम्हाला अतिशय सुंदर वड्या दिसतात आणि आता आपण काय करणार आहोत या वड्या ज्या आहेत ह्या सुंदर अशा आपण कट केलेल्या आहेत ह्या आता तवा गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत त्यानंतर आपण गरम करणार आहोत म्हणजे भाजून घेणार आहोत तेल गरम करायला जातं आपण तळून घ्यायच्या आहेत वड्या आता तेल गरम होऊ द्या म्हणजे आपली आपली वडी आपल्याला तळताना दिसेल आपण कशी बनवले वडे त्यानंतर तेल गरम झाले की आपली वडी पण आपल्याला कळेल तेल थोडं गरम झाले की कळण्यासाठी थोडंसं टाकून शकते हां हा, गरम झालं आपल्या वड्यांना पण लुक्स पण छान आलेले आहेत दिसतात पण छान ना माझ्या आई आहे ना ह्याच्यापेक्षाही सुंदर वड्या बनवायचे मला एवढ्या काही जमत नाहीत पण मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला पण आवडेल तुम्ही पण करून बघा हे थोडेसे कडक होऊपर्यंत भाजायच्या हे छान वाटतात चहाबरोबर पण खाऊ शकता नुसत्याही खाऊ शकता किंवा दही असेल तर दह्याबरोबर खाऊ शकता किंवा डाळभात असेल तर डाळ खाऊ शकता काही भाजी नसेल तर त्यावेळी वड्या आपण वडी डाळ भात खाऊन टिकाणी आणि वडी अशी आपण फ्रीजमध्ये करून ठेवली ना तर फार उपयोगी पडतो काही नसलं तरी पण ते आपलं चालून जातं हा मी तळूण बाजूला काढलेले आहे दुसऱ्या चढायला टाकलेले वड्यांचे आकार असेच असावे असं काही नाही आहे आपल्याला जसा आकार हवे तसा आपण आकार देऊ शकतो वड्यांना जरूरी नाही की असाच आकार वड्यांना यावा चौकोनी करा, करा, हो कर करा त्रिकोणी करा गोल करा कशाही का कट करा तुम्ही पण वडी करा आणि वड्यांना फ्राय करा किंवा कच्चा खा काही लोक कच्चेच खातात फ्राय करत नाही तो ऑईल आवडत नाही काही लोकांना ते म्हणणार आम की आमचा आकार असा नाही आला आमच्या वड्यांचा आकार असा आला असं काही नाही आहे आपल्याला जसं पाहिजे तसे आकाराच्या आपण वड्या करू शकतो हे वड्या मस्त सुंदरपैकी मी तळून ठेवलेल्या आहेत ट्राय करून आणि या आपल्या खायच्या असतात आवडल्या असेल तर कर लाईक करा सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल आईचं बघत राहा